विठुनामाचा जयघोष करत जिल्ह्यातून ८३ एसटीने जवळपास ३,००० वारकरी भाविक श्री क्षेत्र पंढरपूरच्या दिशेने रवाना झाले. सवलतीमुळे ज्येष्ठ नागरिक आणि महिला प्रवाशांची संख्या ही सर्वाधिक आहे, अशी माहिती एसटी प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर येथील यात्रेसाठी हजारो वारकरी पायी रवाना झाले. मात्र अनेकांना पायी जाणे शक्य होत नाही, असे भाविक एसटी बसचा आधार घेतात. एसटी महामंडळाच्या वतीनं दरवर्षी पंढरपूर यात्रेसाठी विशेष बस सोडण्यात येतात. सिडको बसस्थानकामध्ये आज गर्दी झाल्याचं पाहावयास मिळालं. जिल्ह्यातील ८ आगारांमध्ये मंगळवारी सायंकाळपर्यंत ८३ बस पंढरपूरसाठी रवाना झाल्याची माहिती एसटी प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. एसटी बसमधून ७५ वर्षांवरील ज्येष्ठ प्रवाशांना मोफत प्रवास करता येतो, तर ६५ ते ७५ वर्षांच्या ज्येष्ठ नागरिकांना तिकिटामध्ये ५०% सवलत दिली जाते. महिलांनाही ५०% सवलत दिली जाते. यामुळे पांडुरंग पांडुरंग विठ्ठल विठ्ठल असा विठुनामाचा जयघोष करत ३,००० वारकरी श्री क्षेत्र पंढरपूरच्या दिशेने रवाना झाले, अशी माहिती एसटी प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे.